हॅलो एव्हरीवन, आज आपण कपड्यातून निघालेला जो फोम असतो त्याचा वापर करून छान असं ऑर्गनायझर तयार करणार आहोत. तर इथं मी मेन फॅब्रिक घेतला आहे, फोम घेतला आहे आणि अस्तरचा कपडा घेतला आहे. तर त्याची साईज आपल्याला अकरा इंच लांबी आणि दहा इंच रुंदी ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता यामध्ये. तर याला आपण पिनअप करून घेऊया सुरुवातीला आणि त्यानंतर याला आपल्याला पूर्ण बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं फोम आणि कपडा सरकणार नाही. हे बघा, इथे आपले जॉईन करून झालं आहे. तर सेम साईजची जी दहाची साईज आहे त्या साईजची आपल्याला चेन घ्यायची आहे आणि त्यापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा ठेवले ते नंतर आपण कट करून टाकणार आहोत. तर सेम साईजची एक पट्टी घ्यायची आहे, साधारण त्याची रुंदी एक ते दीड इंच अशी ठेवली आहे. अशा पद्धतीने त्याला जॉईन करायचं आहे आणि फोल्ड करून त्यावरती आणखीन एक टीप मारून घ्यायची आहे, त्यामुळे आपली चेन जी आहे ती परत खुलणार नाही. तर आता सेम पद्धतीनं दुसऱ्या साईडनेही आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती एक स्ट लाईन स्टिच करून घ्यायची आहे आणि सेम पट्टी जी आहे आपल्याला इथं वापरायची आहे. तर पट्टी जॉईन करून घेऊया. तर पट्टी जॉईन करून झाली, आता आपल्याला चेन खोलून घ्यायची आहे आणि पट्टीला अशा पद्धतीने फोल्ड करून त्यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. इथे स्टि स्टिच करून झाला आहे. आता आपण रनर ॲड करूया आणि एक्स्ट्राची जी चेन आहे ती इथं कट करून टाकते. ते रनर ॲड करून झालं, चेन कट करून झाली. आता काय करायचं आपल्याला, याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तो फोल्ड करून घेतला आहे आणि आता खालच्या साईडने आपल्याला काय करायचं आहे, एक इंचवरती अशा पद्धतीने इथं मार्क करायचं आहे. खालनं एक इंचवरती आणि वरती एक इंचवरती अशा पद्धतीने मार्क करायचा आहे आणि इथं आपल्याला ब्लॉक तयार करून घ्यायचा आहे वन बाय वनचा. तर दुसऱ्या साईडनेही सेम आपल्याला वन बाय वनचा ब्लॉक तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्ही यापेक्षा साईज जर मोठी घेतली ऑर्गनायझर तयार करण्यासाठी तर टू बाय टूचा किंवा थ्री बाय थ्रीचा ब्लॉक तुम्ही तयार करू शकता त्याचा शेप व्यवस्थित येण्यासाठी. तर आता हे जे ब्लॉक आपण तयार करून घेतले ते कट करून घेऊया.
तर कट करून झाला आहे. आता काय करायचं आपल्याला, हे साईड ज्या आहेत त्यावरती स्टिच करून घ्यायचं आहे आणि चेनच्या साईडला आपल्याला एक दोन तीन वेळा ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे, त्यामुळे चेन लवकर निघणार नाही. आणि खालच्या साईडने जे ब्लॉक तयार केले होते त्याला अशा पद्धतीने फोल्ड करून त्यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. इथं बघा स्टिच करून झाला आहे. तर आता खोलून घेऊया. तर अशा पद्धतीने पाच मिनिटात आपलं ऑर्गनायझर तयार झाला आहे. आजचा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.